हिची
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Bhagirath Jadhav. आज आपण आलेलो आहे मिरचीचं माहेरघर म्हणजे मौदा मौदा या पट्ट्यामध्ये नागपूर इथे, जिथे प्रचंड प्रमाणात मिरची लागल्या जाते. तर आपले येथील प्रगतिशील शेतकरी धानल्याचे आहे, तर त्यांना आपण थोडी तुमच्याबरोबर थोडी हितगुज करून देऊ की त्यांनी कशा प्रकारे मिरची. आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
तुलाराम बारसराम बोंद्रे.
तुलाराम बारसराम बोंद्रे हे त्यांचं नाव आहे. तर तुम्ही कोणती मिरची लावलेली आहे?
हे अग्निपथ
अग्निपथ अग्निपथ लावलेली आहे.
अग्निपथ लावली.
तर किती आहे हा प्लॉट अग्निपथचा?
पाऊण एकर आहे.
पाऊण एकर आहे. तर आपण कुठले प्रॉपर?
धानला, हं.
धानला, तालुका मौदा, जिल्हा नागपूर.
मौदा, जिल्हा नागपूर.
बरं, तुम्ही ही व्हरायटी कशी वाटली तुम्हाला? ही
चांगली वाटली,
आडवं करा, आडवं करा इकडं भाऊ, इकडं आडवं करा. ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
चांगली वाटली, बेस्ट वाटली.
बेस्ट वाटली ना?
हं.
मग लागवड कधी केली तुम्ही? जे
हिचे सातव्या महिन्यामध्ये एक तारखेला एक तारखेला.
सातव्या महिन्यामध्ये एक तारखेला तिची लागवड केली होती.
हं.
बरं, आणि कशी वाटली व्हरायटी?
व्हेरायटी छान आहे.
अग्निपथ व्हरायटी चांगली आहे.
हो, चांगली आहे.
आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की आता बाजार दर कमी आहेत, आठ रुपये बाजार दर आहेत, बरोबर?
बरोबर.
म्हणून त्यांनी स्टॉप केलेले आहे, म्हणून ते लाल करत आहेत, ते विकत नाही आहे. कारण की पाच रुपये फक्त खर्च नुसता तोडणीचा आहे लेबरचा, त्यामुळं ते तुम्ही आता होल्ड केलेलं आहे.
बरोबर. हो,
तरी पण एका झाडाला किती माल आहेत?
एका मा झाडाले तीन किलोच्या आसपास आहे.
तीन किलोच्या आसपास एका झाडाला माल आहेत.
हं.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता व्हरायटी बघितली आपली अग्निपथ. अशा प्रकारे इतर शेतकऱ्यांना पण आम्ही विनंती करतो की तुम्ही पण अग्निपथ लावावी, बरोबर?
हो, ज्याला कोणाला पाहायचं असेल ते येऊन पाहून घ्या म्हणा, काही अडचण नाही.
येऊन पाहून घ्या. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव त्र्याहत्तर तीस तीस बासष्ट पंच्याण्णव.
ब्याण्णव त्र्याहत्तर तीस बासष्ट पंच्याण्णव हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
हं.
तुम्ही ViskAgroची अग्निपथ तुम्ही यांच्याकडे येऊन बघू शकतात. आजूबाजूला भरपूर शेतकऱ्यांना लावलेली आहे, भरपूर जण लावलेली आहे.
हो हो, भरपूर जण लावले.
इतर शेतकऱ्यांना पण विनंती करेल मी की आपण पण आपल्या भागामध्ये अग्निपथची लागवड करावी, ही नम्रतेची विनंती.